पावसाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस. पटोलेंच्या निलंबनावरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. कामकाज सुरळीत पार पडणार का याकडे लक्ष. महायुतीनं उद्धव ठाकरेंना डिवचलं. ठाकरे यांच्या विरोधात मातोश्री बाहेर बॅनरबाजी. त्रिभाषा सूत्र तुम्ही स्वीकारला होतात, विसरलात का? बॅनरमधून सवाल. पोलिसांच्या जाचाला कंटाळून बिल्डरची आत्महत्या. मुंबईजवळच्या नालासोपारामधील धक्कादायक घटना. खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी. चार फ्लॅट्स ताबा लिहून घेतल्याचा आरोप. जायकवाडी धरणाचा पाणीसाठा पंचेचाळीस टक्क्यांवर. अकरा हजार एकशे अकरा क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला. गोंदियाच्या सालेकसामध्ये पत्नीनं केलेल्या मारहाणीमध्ये पतीचा मृत्यू. पती दारू पीत असल्यानं केली होती मारहाण. आरोपी पत्नी अटकेत.